आज आपण हॉटेल स्टाईल सर्वांच्या आवडीचा आणि सर्वात जास्त मागवला जाणारा एकदम झणझणीत आणि एकदम चविष्ट असा तर्री वडा बघणार आहोत. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. तर्री बनवण्यासाठी आपण एक स्पेशल मसाला तयार करणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. एकदम भन्नाट चवीची ही रेसिपी तयार होते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर्रीसाठीचं वाटण तयार करण्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये दोन कांदे आपल्याला एकदम रफली असे कट करून तेलामध्ये घालून घ्यायचे. एकदम छान असं गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला हे कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. दोन मिनिट आपल्याला मोठ्या आचेवर हे कांदा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर चेंज चेंज झालेला आहे. लगेचच यामध्ये सुकं खोबरं घालून घेऊया. खोबरं आपण लांबट असं चिरून घेतलेलं आहे, खरपूस असं हे देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लगेचच दहा ते बारा आपल्याला यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. एक इंच आलं घालून घेऊया आणि पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपण खडा मसाला घालून घेऊया. खडा मसाल्यामध्ये आपल्याला दोन तुकडे दालचिनीचे, एक कर्णफूल, चार ते पाच ल लवंग, काळी मिरी, पाव चमचा शहाजिरे, दोन हिरवी विलायची घालून घ्यायची आहे. सगळे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी एकसारखं परतवून घ्यायचे. यामुळे आपला मसाला एकदम छान असा खमंग तयार होतो. आपला मसाला परतला गेलेला आहे. आता आपण हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. लगेचच हा परतलेला मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे आता थंड करून घेऊया. पाच मिनिटानंतर आपला मसाला एकदम व्यवस्थित थंड झालेला आहे. लगेचच हा मसाला एका मिक्सर जारमध्ये घालून त्यामध्ये एकदम हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एकदम फाईन असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम फाईन असं आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. लगेचच आपण तर्री तयार करायला घेऊया. सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की लगेच यामध्ये पाव चमचा जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा व्यवस्थित तडतडू द्यायचा आहे. लगेचच यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालून घेऊया. वाटण तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित एकसारखं परतवून घ्यायचं आहे. मिनिटभर आपण हे परतवून घेतलं की लगेचच यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तर्री मसाला देखील ॲड करू शकता किंवा कश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा घालू शकता. पुन्हा मसाला आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे याला.
मसाला तळाशी लागू नये म्हणून यामध्ये थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये हळद मीठ घालून शिजवलेली मोड आलेली मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. यामुळे आपल्या तर्रीची चव दुप्पट होते. आपल्याला तर्री कितपत घट्ट हवी आहे किंवा सैल हवी आहे तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्या या तर्रीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता एकदम छान अशी उकळी काढून घ्यायची याची. एकदम झणझणीत चमचमीत अशी आपली ही तर्री तयार झालेली आहे. यावरती हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि लगेचच आपण ही तर्री सर्व करून घेऊया. हॉटेलमध्ये मिळणारा तर्री वडा घरच्या घरी तयार करून घेतलेला आहे आपण. वड्याची रेसिपी मी आधीच पोस्ट केलेली आहे, तुम्ही एकदा नक्की चेक करून पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देईल. एकदम कुरकुरीत वडा, त्याच्यासोबत पाव, बारीक चिरलेला कांदा, लिंबू, तळलेली मिरची आणि वड्यावरती घालून घेतलेली आपली ही झणझणीत अशी तर्री. तुम्ही अशा पद्धतीचा बेत एकदा घरी नक्की करून पहा. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा जर हा तर्री वडा बनवाल तर बाहेरचा तर्री वडा खायचा विसरून जाल. बघता क्षणी खावासा वाटतोय ना? जितका सुंदर हा दिसायला वाटतोय तितकाच अप्रतिम आणि भन्नाट चवीचा हा तयार होतो. घरच्या मोजक्या साहित्यांमध्ये हा तयार झालेला तर्री वडा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कमीत कमी तेल असलेला हा कुरकुरीत वडा आणि त्याचबरोबर एकदम चविष्ट कमीत कमी मसाले वापरून तयार केलेलं हे फ्लेवरफुल कट. वड्यांवर बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर अशा पद्धतीचा कटवडा तुम्ही एन्जॉय करू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.